नमस्कार मंडळी, स्वागत आहे Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. आपण आता आमटी बनवणार आहोत. आमटी बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही बघू शकतात. कोथिंबीर, एक कांदा, शेंगदाण्याचं कूट, हिरव्या 2-3 मिरच्या, लसूण आणि कांदा. चला तर आपण रेसिपी चालू करूयात. त्यासाठी आपण आता टोमॅटो चिरायला घेतलेला आहे. टोमॅटोमधले सगळं बी काढून घ्यायचं, कारण की असं मला पण माहीत नव्हतं, पण मी एक जणाची कमेंट वाचली होती की तर ते कमेंट अशी होती की टोमॅटोचं बी चांगलं नसतं खाल्लेलं, म्हणून मी असं टोमॅटोचं बी काढून घेत असते. आता आपण घेतलेला आहे कांदा कट करायला. कांदा एकदम बारीक चॉक करायचा आहे. कांदा बारीक चॉक करून झाल्यानंतर आपल्याला नंतर तसंच आपल्याला मिरच्या पण चॉक करून घ्यायच्या आहेत. लसूण बी बारीक बारीक चॉक करून घ्यायचे आहे. वाटलंच तर तुम्ही लसूण ग्लासमध्ये किंवा तुम्ही जे कुटायचं साहित्य आहे ते तुम्ही लसूण आणि मिरची कुटू शकता एकत्र, पण मला असंच छान वाटतं भाजीमध्ये टाकायला, म्हणून मी असं चिरते. आता आपल्याला घ्यायची आहे कोथिंबीरसुद्धा बारीक करून. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये आपण जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी चांगली तडतडली ना की त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे तर सगळ्यांनाच माहीत आहे. आपण जिरी मोहरी तडतडली की लसूणच टाकून घेतो. लसूण चांगला तळू द्यायचा. लसूण लाल होईपर्यंत तळला की त्याच्यात हिरव्या मिरच्या, कांदा टाकून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या आणि कांदा टाकून झाल्यानंतरच कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. खरंच सांगू का, पहिलं ना आमची आई भाजीला काही नसायचं ना, परिस्थितीनुसार चलायचं. ज्यावेळेस भाजीला काय नसायचं ना त्यावेळेस आमची आई ना अशी मस्तपैकी शेंगदाण्याच्या कुटाची आमटी बनवायची बरं का. त्याच्यात कांदा टाकायची, टोमॅटो काय टाकत नव्हती, पण मी टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्यावर जरा भाजी मस्त लागते खायला, म्हणून मी टोमॅटो टाकलेला आहे. बघा, तुम्ही टोमॅटो आणि कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा मस्तपैकी लाल असं तळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. आपल्याला मसाले काही जास्त लागणार नाहीत, तर आपण इथे घेतलेला आहे काळं तिखट. तुम्ही काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्या इथं काळा इसूर किंवा काळं तिखट म्हणलं जातं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि भाजी मसाला मी टाकून घेऊन मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. बघा, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर. खरं सांगू का, कोथिंबीरशिवाय भाजीला मज्जाच नाही बरं का खाण्यामध्ये. पण जाऊ द्या, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर तुम्ही टाकू, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर टाकू नका. कारण की टोमॅटो बी असेल तर टाका, नाही तर टाकू नका. कांदा फक्त टाका, कांद्याशिवाय आमटीला मजाच नाही. तर मी इथं गरम पाणी करून घेतलं, तर ते गरम पाणी आता थोडंसं टाकलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकतात. आता आपल्याला थोडं पाण्यामध्येच आता शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं शेंगदाण्याचं कूट किती मस्तपैकी शिजलेलं आहे आणि भाजीला वरी तरी पण खूप मस्तपैकी आलेली आहे. आपण जेवढं पाणी टाकचाल ना तेवढं भाजीला वरती तरी यायला लागते बरं का. असं नाही की भाजी पांढरी दिसते, पण शेवट शेवट भाजीला ज्यावेळेस आपण कमी गॅसवरती भाजी शिजवू ना त्यावेळेस आपण बघू शकता की भाजीला वरी तरी येते. खरं सांगू का, वास तर एवढा एकच नंबर यायला लागला आहे ना, खरंच असं वाटायला लागलं कधी भाकर घेईल आणि खुश करून खाईल. खरंच तुम्ही अशी शेंगदाण्याच्या कुटाची आमटी नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर Avnish ची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर ही आमटी खायला ना बाजरीच्या भाकरीवर आणि पांढरा भात असतो ना, रेशनचा तांदूळ वापरतो आम्ही, रेशनच्या तांदळाच्या भात आणि ही आमटी गरम गरम खायला एवढी एवढी मस्त लागते ना, खरंच तुम्ही एकदा नक्की बनवा आणि बनवून झाल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. फायनली आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. मटणाच्या भाजीला पण ही आमटी पाठीमागे सारते. सबस्क्राईब.